आतापर्यंत श्री दत्त साखर कारखान्यामध्ये राजकारणाचा कोणताही लवलेश येऊ दिलेला नाही. सभासदांनी नेहमीच आमच्यावर विश्वास ठेवून प्रेम दिलंय. यामुळेच कारखान्याच्या संचालक मंडळाची एकमतानं आणि एक विचारानं कोणतेही राजकारण न करता कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन काम करण्याची भूमिका आहे. सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन चेअरमन गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं आज औरवाड वजीरबाबा दर्गा येथे संवाद दौरा झाला. यावेळी ते बोलत होते. सरपंच मोहम्मद शफी पटेल हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना राजेंद्र प्रधान यांनी मनोगत व्यक्त केलं, तर स्वागत व प्रास्ताविक राजाराम रावण यांनी केलं. राजेंद्र प्रधान, बाबा युनुस पटेल, अहमद पाशा पटेल, रशीद पटेल, दादेपाशा पटेल, फैजल पटेल, गोपाळ राऊत आदींनी मनोगत व्यक्त करून सत्तारूढ गटाला गावचा एकमुखी पाठिंबा दिला. आभार रघुनाथ पवार यांनी मानले. औरवाड येथे संचालक भैयासाहेब पाटील, विश्वनाथ माने, अशरफ पटेल, विजय गाताडे, मुस्ताक पटेल, अरुण मंगसुळे, रमेश रावण, राजू जंगम, गौरवाड येथे जयपाल कुंभोजे, बशीर कोल्हापुरे, रावसाहेब गडगले, सरपंच सौ मोमीन, धोंडीराम चंदुरे आदी उपस्थित होते. कवठेगुलंद येथे ऋषिराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला. यावेळी रामचंद्र तांबिरे, संजय शिंदे, देवगोंडा पाटील, रावसाहेब पाटील, सुरेश कांबळे यांनी मनोगत व्यक्त करून गावचा शंभर टक्के पाठिंबा जाहीर केला. बाळासाहेब पाटील यांनी आभार मानले. अशोक पाटील, मोहन पाटील, रणजितसिंह शिंदे, अविनाश कदम यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. गणेशवाडी येथे गणेश गाताडे यांनी स्वागत तर सरपंच प्रशांत आपिने यांनी प्रास्ताविक केलं. संचालक विश्वनाथ माने, बाबासाहेब आपिने, दादासाहेब देवताळे, बळवंत गौरवाडे, शरद कांबळे, धनपाल खोत आदींनी ऊस विकासाच्या सर्व योजना शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवल्याचं सांगून गावचा एकमुखी पाठिंबा दिला. शेती प्रगतीचे संपादक रावसाहेब पुजारी यांनी शुभेच्छा दिल्या. सदाशिव आंबी यांनी सूत्रसंचालन केलं. सुहास मडिवाळ यांनी आभार मानले. ज्योतिकुमार पाटील, अप्पासाहेब मडिवाळ, अण्णासाहेब शिंदे, सुभाष शिरगावे, परशुराम गौराजे, रावसाहेब साळुंखे, विजयकुमार गाताडे, आनंद साळुंखे, मल्लाप्पा खटावे, राजेंद्र तासगावे, मल्लाप्पा अंकलखोपे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. शेडशाळ येथील सभेत स्वागत अशोक शिरढोणे यांनी केलं. महेश तेरदाळे, डॉक्टर दगडू माने, सुनील सूर्यवंशी, सुनील संकपाळ, शंकर केरीपाळे यांनी मनोगत व्यक्त केली. गजानन चौगुले, अप्पासो मगदूम, शिवराम केरीपाळे, मनोहर कोथळे, सुरेश चौगुले, रावसो चौगुले, अर्जुन शहापुरे आदींसह शेतकरी सभासद उपस्थित होते. आलास येथे इम्तियाज पाशा पाटील आलासकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत मुनाफ जमादार यांनी केलं. यावेळी मेजर असलम मखमल्ला, अजित दानोळे, विश्राम कोळी यांनी मनोगत व्यक्त केली. महावीर उपाध्ये, अब्दुल कादर मखमल्ला, गोविंद कोल्हापुरे, नासर पठाण, शंकर राजमाने, चांदपाशा पट पाटील, चंदू उपाध्ये यांच्यासह सभासद उपस्थित होते. याचबरोबर बुबनाळ बुबनाळ पाणी पुरवठा संस्था, बस्तवाड महादेव मंदिर, अकिवाट बसव मंडप, मजरेवाडी येथील सभासद शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. या संवाद दौऱ्यात शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली विकास पॅनलला आपला पाठिंबा व्यक्त केला. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.